विकास विद्यालय व दलित मित्र भीमराव जाधव प्रशाला यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत उत्साहाच्या व आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल गायकवाड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण चिक्काळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यवाहक आणि शिवानंद गंजे आदी उपस्थित होते. याप्रसंगी भारतमातेच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांची ओळख मुख्याध्यापक श्री मंगेश पाटील यांनी केली, तर या कार्यक्रमात देशभक्तीपर गीते व विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल गायकवाड व प्रमुख पाहुणे म्हणून तरुण भारत डिजिटलच्या संपादक व वरिष्ठ पत्रकार अश्विनी तडवळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मुलांनो, चांगल्या कलागुणांमधून करिअर घडवा असे मार्गदर्शन केले.